जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे. तर मला आज अ, तुमच्या सर्वांसोबत एक आनंदाची बातमी शेअर करायची आहे. तर ॲक्च्युली माझं YouTube चॅनल सुरू होऊन अ, एक वर्ष झाला. Last December two thousand twenty थ्रीला मी YouTube चॅनल स्टार्ट केलं होतं. तर या दरम्यान मी बरेचसे व्हिडिओ बनवले, बऱ्याच ठिकाणी फिरलो, इंस्टाग्रामचे रील, YouTube शॉर्ट्स. तर मी याच्यामध्ये बराच वेळ, माझी बरीच मेहनत इन्व्हेस्ट केली, पण शेवटी त्याचं फळ मला आज मिळालं फायनली. म्हणजे मी ऑफिस करत होतो, ॲक्च्युली घरून ऑफिस करत होतो, तर अचानक बेल वाजली आणि पोस्टमन आला. तर आज मला हे मिळालं आहे यूट्यूबकडून. हे ॲडसेन्स अकाउंट आहे, त्याचं व्हेरिफिकेशन आहे. तर हे व्हेरिफिकेशन तुम्हाला म्हणजे तुमचं तुम्ही या ॲड्रेसवर राहता त्यासाठी असते, तुमचं व्हेरिफिकेशन होते. आणि मध्ये याच्यामध्ये पिन असते ॲक्च्युली, तर हा पिन तिथे इन्सर्ट करावा लागतो, म्हणजे तुमचं कन्फर्मेशन होतं की हाच व्यक्ती आहे. तर तो ॲडसेन्स अकाउंटचा पिन मला आज रिसीव्ह झाला. आणि हा पिन तेव्हाच रिसीव्ह होतो जेव्हा तुमच्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर, चार हजार घंटे वॉच टाईम, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं असावं लागते आणि तुमच्या चॅनलवरती दहा डॉलर क्रेडिट झालेले असावे लागतात. तेव्हाच YouTube हा तुम्हाला पिन जनरेट करतो आणि मग तो तुमच्या पोस्टल ॲड्रेसवर पाठवतो. हा पिन मग जाऊन आपल्याला Google Adsense अकाउंटमध्ये इन्सर्ट करावा लागतो. त्याच्यानंतर तुमचं अकाउंट व्हेरीफाय होते. तर त्याला मला बरेच प प्रयत्न बरेच प्रयत्न केले आहेत मी याच्या याच्यामध्ये तुम्हाला खूप पेशन्स ठेवावं लागतात, बरीच मेहनत आहे, बरंच फिरावं लागतं. एकतर माझं चॅनल ट्रॅव्हलिंगचं असल्यामुळे याच्यामध्ये तुमचा पैसासुद्धा बराच खर्च होतो आणि फिरावं पण लागतं. ऊन असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मी सगळे ऋतू फिरलेलो आहे. आता लास्ट काश्मीर ट्रिपमध्ये एवढ्या थंडीतसुद्धा जाऊन आलो आम्ही. तर खूप छान अनुभव राहिला. यूट्यूबची जर्नी ॲक्च्युली माझ्यासाठी तेवढी पण सोपी नव्हती. स्पेशली जेव्हा तुमचं ट्रॅव्हलिंग चॅनल असते तेव्हा तुम्हाला फिरताना बरेच इन्फॉर्मेशन पण द्यावं लागते, तुम्हाला कॅमेराला पण फेस करावं लागते. आणि स्टार्टिंगला मला कॅमेराला फेस करताना बरंच अवघडल्यासारखं व्हायचं, थोडा प्रॉब्लेमच जायचा. आता पण कधी कधी माझा कॉन्फिडन्स थोडा लो असतो, पण मी इम्प्रूव्हमेंट करत आहे. शिकण्याचा अनुभवातून माणूस शिकतो, तर हळूहळू मी पण त्यातून शिकत आहे. आणि हे शक्य झालं ते शिवरायांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे, तर तुमच्या प्रतिसादामुळे. तुमचं खूप प्रेम मिळालं मला माझ्या बऱ्याच व्हिडिओवरती. स्पेशली जस्ट मी आता काश्मीरवरून आलो आणि त्याची वे व्हिडिओ सध्या मी एडिटिंगच करत आहे. तर काश्मीरच्या प्रत्येक व्हिडिओवर मला प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळते. मला खूप आनंद आहे की त्यांना माझे व्हिडिओ खरंच आवडत आहे. भविष्यातसुद्धा मला बऱ्याच ठिकाणी फिरायचं आहे. अजून आपल्या महाराष्ट्रातले महाराजांचे बरेचसे गडकिल्ले माझे बघण्याचे बाकी आहेत ते सुद्धा मला लोकांपर्यंत दाखवायचे आहे. तिथं बरेचसे लोकं जाऊ शकत नाही, ते गडकिल्ले दाखवायचे आहेत. भारतातले इतर ठिकाण मला लोकांना दाखवायचे आहेत, आपल्या मराठी माणसांना दाखवायचे आहेत, ते सुद्धा आपल्या मराठी भाषेतून. असा माझा पुढेसुद्धा प्रयत्न राहील. जसं तुम्ही आता मला सपोर्ट करताय तसा सपोर्ट मला भविष्यातसुद्धा करा एका मराठी माणसाला. असंच प्रेम देत राहा मला भविष्यातसुद्धा. तर माझ्या प्रेक्षकांना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, हार न मानता. तुम्हाला आज ना उद्या जे तुम्ही काम करता त्याच्यामध्ये सक्सेस मिळेलच, यश मिळेलच. गुगलकडून एक ईमेल पण येतो की तुम्हाला पिन पाठवलेला आहे. तर त्यावेळेस का मी काय केलं होतं माहिती आहे का, मी माझ्या जे पोस्ट ऑफिस आहे आमच्या एरियाचं त्या पोस्ट ऑफिसमध्ये गेलो आणि पोस्टमनला भेटलो की माझं असं असं डॉ एक लेटर येणार आहे गुगलकडून, तर ते नक्की कलेक्ट करा, मी मी तुम्हाला पाहिजे तर शंभर दोनशे रुपये देईल. तर आणि परत मी काल पण कॉल केला होता की माझा आला का लेटर, तर मी त्यांचा फोन नंबर घेतला होता पोस्टमनचा आणि त्यांना म्हटलं मला आणून द्या घरी, तर त्यांनी आज आणून दिलं. तर ते आज रिसीव झालं मला, मग मी त्यांना शंभर रुपये देऊन टाकले. तर आपलं कारण की हे कसं एकदा परत माघारी गेलं ना तर परत प्रॉब्लेम होतो. गुगलचा ॲडसेन्स अकाउंट पिन कसा यूज करायचा असतो हे मी तुम्हाला शो करतो माझ्या कम्प्युटरवरती. तर जे YouTube प्रोफेशनमध्ये आहेत त्यांना माहीत आहे की ॲडसेन्स अकाउंट काय असते. आता ही इन्फॉर्मेशन सगळ्यांसाठीच नाही आहे, जे YouTube प्रोफेशनमध्ये काम करतात त्यांच्यासाठीच आहे. बाकीच्यांनी हा व्हिडिओ इथे स्किप केला तरी चालतो, कारण की बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे ॲडसेन्स अकाउंट वगैरे काय आहे. तर ज्यांना माहीत आहे, जे यूट्यूबमध्ये काम करतात त्यांच्यासाठी मी आता हे दाखवतो. तर ॲडसेन्स अकाउंट हे बनवावं लागते आपल्याला जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होते. तर आता मी ह्या पिन व्हेरीफाय करत आहे. तर हे ॲडसेन्स अकाउंटचं मी वेबसाईट टाकली, त्यानंतर मी इथं ईमेल I D टाकेल. तर हा पिन मला यूट्यूबने सेंड केला होता तेवीस तारखेला आणि आजची तीस तारीख आहे. तर तो पाच दिवसात आला, दोन दिवस सुट्टीच होती पोस्टाला, तर तो पोस्टानेच येतो गव्हर्नमेंटच्या पोस्टाने. आणि तुम्ही जो ॲड्रेस दिला आहे जिथं तुम्ही राहता तो ॲड्रेस मी दिला होता, त्याच ॲड्रेसवर ते येते. समजा मोठ्या मोठ्या शहरात लवकर येते, पण छोटे खेडेगाव असेल तर तिथं दोन हप्ते पण लागू शकतात, दहा दिवस पण लागू शकतात. शहरामध्ये मोठ्या सिटीमध्ये ते चार पाच दिवसात येऊन जाते. खाली एक लिंक असते, तुमचं व्हेरी हे भेटलं की तुम्ही हे व्हेरीफाय करा. माझी हे ॲडसेन्स अकाउंटचं विंडो ओपन झाली. तर इथं दिलंच आहे त्यांनी, your payment are on hold because you need to verify your address. So इथं मी क्लिक करणार, इथं ॲक्शन बटन आहे, ॲक्शन बटनवर क्लिक करणार आणि मग क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल.
<clears throat> याच्यामध्ये बघा, माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन ऑलरेडी कम्प्लिटेड आहे. आता हे ॲड्रेस व्हेरिफिकेशन, तर याच्यामध्ये तो हा सिक्स डिजिटचा पिन असतो, तर हा इथं पिन टाकून हा सबमिट करायचा. मी पिन इन्सर्ट केला, सिक्स डिजिट पिन असतो तो, तो इन्सर्ट केला आणि क्लिक ऑन सबमिट केलं आणि मग लगेच माझं ॲड्रेस व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. Thanks a lot again सगळ्या माझ्या प्रेक्षकांचे, जे जे माझे व्हिडिओ बघतात, जे जे मला सपोर्ट करतात, त्यांचे अगदी मनापासून मी आभार मानतो परत एकदा. तर नक्की आता माझा पुढचा एपिसोड येईल काश्मीरचा गंडोला राईड फेज टूची, ती नक्की बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. जबरदस्त होता तो नजारा हिमालयामध्ये, तर तो नक्की बघा. तर चला मग, जय शिवराय, बाय बाय.